खूप रिस्की आहे. हा पूर्ण 90 डिग्रीचा कातलकडा होता. हो तो हो बोलला होता ना. अरे वा. जय श्रीराम फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि ॲडव्हेंचरस, थ्रिलिंग आणि भन्नाट भरल्या अशा व्लॉगमध्ये आपण आलो आहे आज अणघाई किल्ल्यावर. अणघाई किल्ला हा पूर्णपणे अपरिचित किल्ला आहे, जास्त लोकांना माहिती नाही. जांभूळपाड्यापासून ते कळंब गावामध्ये येण्यासाठी जवळजवळ 4 ते 4.5 किलोमीटर अंतर आहे. आपण आता आहे नदीपाशी. तिकडे एक ब्रिज आहे, नवीनच ब्रिज झाला आहे. आपल्याला असं यायचं आहे. हा जुना ब्रिज आहे आणि जुन्या ब्रिजच्या इथून आपल्याला असा एक सिमेंटचा क्विंटल लागतो. आपल्याला इथून लेफ्ट मारायचा आहे. किल्ल्यावर जास्त कोणी येत नाही, त्याच्यामुळे समजत नाही रस्ता. तर तुम्ही लोकल लोकांची मदत घ्या, कारण ट्रेक पण खूप मोठी आहे आणि रस्ता पण जास्त माहिती नाही कोणाला. त्याच्यामुळे एक लोकल गाईड सोबत ठेवा किंवा लोकल लोकांना विचारा. आपण गाड्या इथे पार्क केल्यात उमराच्या झाडाखाली. तुम्हाला मगाशी रस्ता दाखवला, तिथून थोडा पुढे गाड्या येतात आणि तो आहे समोरच किल्ला. बघू शकता असा आपल्याला तिथे जायचं आहे. हा आहे अणघाई किल्ला. रस्ता इथून चालू होतोय. आज आपल्यासोबत आहे केतन दिसले, माझा भाऊ विशाल दादा गुरव, सर्प सावंत. थोडा पुढे आल्यावर आपल्याला अशी आमराई लागते आणि या सीझनमध्ये आंबे खूप आलेले आहेत. आमराईतून आपल्याला असं सरळ जायचं आहे. मार्किंग वगैरे कुठे केलेली नाही, आपल्याला रस्ता स्वतः शोधायला लागेल. त्याच्यामुळे गावातून एक वाटाड्या घ्या सोबत. फायनली आपल्याला आपला वाटाड्या भेटला. चला बघा,
नको ना बोलू त्याला, पाठव ना.
प्रत्येक किल्ल्यावर आपल्याला वाटाड्या भेटतोच, इथे पण भेटला. रस्ता खूप कॉम्प्लिकेटेड आहे ॲक्च्युली. रस्ता तिकडून पण होता, आमराईच्या इथे एक घर होता, त्याच्या मागून असा रस्ता होता. आम्ही दुसऱ्या रस्त्यातून आलो आहे दुर्गा ॲपच्या सहाय्याने. हे बघा, इथं जायचं आपल्याला.
मेला रे, एसटीवाला होता म्हणून आहे ना थांबला नाही. दुसऱ्या गाडीवाला.
बघू शकता कसं आम्ही दाट अभयारण्यातून चाललोय रस्त्याच्या शोधात. एक आम्हाला गावकरी भेटला, तो बोलला इथून आहे रस्ता म्हणून, आणि फायनली आम्हाला एक मार्क भेटला.
वरती वरती आयरो आयरो भेटला.
आता हे बघा, फायनली एक ॲरो भेटला आता आणि जाण्याचा रस्ता आम्हाला दिसला इथून. मगाचपासून असं वाटत होतं नुसताच फिरत होतो जंगलात. बकासा जंगल आहे. एवढा फिरून आल्यानंतर आपल्याला इथे दिसतो समोरच गजलक्ष्मी नावाचा बोर्ड आणि हा आहे देवीचं मंदिर.
ओसा कसा लावणार सांग? ओसा लावू इकडं, मग ओसा लावीन ना.
असं लाव ना, असं लाव ना,
काय डिस्कशन चाललं तुमचं?
कसा?
असं असं.
पाटी पण तुटली ती. हा आता
चल खोटे व्हिडिओ काढतोस माझी.
तेव्हा तेव्हा
पिला पिला पिला.
सोबत आलेला कुत्रा खूप लहान होता. ऋषीने हातात पाणी घेऊन त्या कुत्र्याला पाणी पाजले. आमच्याकडे बिस्किट्स होते, ते बिस्किटसुद्धा आम्ही त्याला खाऊ घातले.
पहिले करतब देख लो.
लहान असल्यामुळे आम्ही त्याला सोबत घेत नव्हतो, पण तरी तो जबरदस्तीने आमच्या मागे मागे येऊ लागला. त्याच्यामुळे जबरदस्तीने आम्हाला त्याला सोबत घ्यावे लागले.
इकडे खूप म्हणजे खूप चुकण्याचे चान्सेस आहेत आणि एकदा चुकला की पूर्ण जंगल फिरत राहाल. सो ॲरोकडे केअरफुली एकदम लक्ष द्या. जागोजागेवर ॲरोची मार्किंग केलेली आहे, त्याला फॉलो करा. खूप कॉम्प्लिकेटेड रस्ते आहेत, एकाच जागेवरून 3-4 फाटे फुटत आहेत. अशी मार्किंग आहे, मार्किंग लक्षात ठेवत चला. आणि आम्ही पण मार्किंग करत आलो रस्त्या रस्त्यामध्ये. आता आपल्याला पूर्ण ओढ्यातून जायचं आहे बघा.
त्याला समजत ना म्हणजे
हा असा ओढ्यातून रस्ता आहे. पावसाळ्यामध्ये व्हिजिट नाही करू शकत या किल्ला आपण.
तो रास्ता तो मार्किंग बिर्किंग
तर आपल्याला आता इथून चढायचं आहे. असा हा ओढाच आहे पूर्ण.
नाही नाही, येईल येईल तो.
हे ना गांडुकल्या
बघू शकता
एवढ्याचा माझा पण काढा ना खालून.
इथे आपल्याला कोरीव पायऱ्या बघायला मिळतात.
वरून वरून
हे बघा,
काय करतो
कातल पायऱ्या क्रॉस करून आपण आलो थोडा पुढे आणि थोडा वर आल्यानंतर आपल्याला अशी एक घळ लागते. हे बघा, आणि या घळीतून आपल्याला जायचं आहे आणि तो आहे टॉप, तिथे आपल्याला जायचं आहे. आता ही पूर्ण घळ क्रॉस करून आपल्याला जायचं आहे वर. अजून वर रस्ता कसा आहे माहिती नाही. पावसाळ्यामध्ये खूप जास्त रिस्की असेल, कारण पावसाळ्यामध्ये येऊच शकत नाही, कारण रस्ता एकच आहे इथून. पावसाळ्यामध्ये पाणी खूप स्पीडमध्ये येत असेल इथून, सो त्याच्यामुळे आपण हा किल्ला क्लाइंब नाही करू शकत पावसाळ्यात. आपल्यासोबत <laughs> कुत्रा आहे, तो स्ट्रगल करतोय वर चढण्यासाठी, नाही जमला त्याला, परत रिटर्न फिरला. चला त्याला आता चढवतो. तर बघितलं असेल रस्ता तुम्ही.
काय
<laughs>
सोबत आलेला आमचा वाटसरू, त्याला चढता येत नव्हते कारण तो लहान होता.
अरे वा,
मग ऋषी त्याला हातात घेऊन वर उचलत होता.
चल बाबा, चल आला आला, चल आला, चल ये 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 ये.
छोटा आहे 2-3 महिन्याचा असेल
छोटा आहे ना रे आज. अरे पडला पडला पडला, चढव रे
अजून टॉप काय यायचं आहे बोलतोस ना.
आता त्याची पुरी
ए भीमा पकड ना.
पकड तुझा. रस्ता कॉम्प्लिकेटेड तर आहे, पण सेफ्टी प्रिकॉशन्स घेऊन आले तर काही हरकत नाही. बघू शकता तुम्ही, एकदम 70 ते 80 डिग्री चढण आहे. हे बघा, रोप लावण्यासाठी असं हुक लावलेले आहेत, म्हणजे जे बिगिनर्स येतील इथून रोप सोडून
असा मारणार ना तसा स्प्रेड होतो ना.
बर्फातला होतो बाबा, इथं माहित नाही.
आरामात चढू शकतात ते रोपवर.
प्रकार असतो त्या पण.
बर्फाचा असतो ना, बर्फाचा.
आपल्यासोबत
तू पाणी पित होता ना, लगेच तो खाली आला, बघितलं हे ना.
पूर्ण ओढा क्रॉस करून आलो आपण आणि आता पोचलो कातलकड्यापाशी. हे बघा, आपल्याला सरळच जायचं इथं. इथे एक ॲरो आहे, हे बघा, सरळ आपल्याला असं जायचं.
बरोबर, मस्त.
आता
थोडस काय बोलत त्याला, मसाला कर थोडासा.
आणि उतरताना खूप रिस्की आहे.
काय रे वरती यायचं आहे.
हे बघा, हा पूर्ण 90 डिग्रीचा कातलकडा होता.
तर मित्रांनो बघा, इथे खाचा लावलाय रोपसाठी. जो पॅच आहे हा अतिशय अवघड आहे. जर का तुम्ही एक्सपिरियन्स ट्रॅकर नसाल तर तुम्ही हा ट्रॅक विदाऊट रोप टाळाच किंवा सोबत कुठला तरी एक्सपिरियन्स ट्रॅकर ठेवा. आम्ही तर सर्व एक्सपिरियन्स आहोत म्हणून आम्ही विदाऊट रोप चढतोय, ते पण आम्ही चांगली शहानिशा करूनच. तुम्ही पाहू शकता, हे बघा.
आणि हे बघा, तर तुम्ही बिगिनर असाल तर ही चुकी करू नका. गिर्यारोहणाचा इक्विपमेंट सोबत घेऊन चला आणि एक्सपिरियन्स टीम सोबत असली तरच असे ट्रेक करा, नुसतं ते धाडस करू नका. इथे भीती नाही वाटत ना? किती हार्ड क्लाइंब आहे.
वर आल्यावर समोरच दिसते आपल्याला पाण्याची टाकी, पण पाणी पिण्यायोग्य तर नाही आहे सध्या. तर 2-2.5 तासांच्या ट्रेकनंतर आपण येऊन पोचलोय गडमाथ्यावर. वर पाण्याच्या टाक्या आहेत, त्या दाखवतो तुम्हाला आता. हे बघा, इथं सुद्धा पाण्याच्या टाकी आहे आणि दुर्ग संवर्धनवाल्यांनी साफ केलेल्या आहेत टाक्या. हे बघा, कातलात कोरलेल्या पाण्याच्या टाक्या. तर आपण आलोय आता मंदिरापाशी, अनघाई आईचं मंदिर.
तेच का रे वेणी ती?
वेणे आणले घरून, आता गुरवदादा पूजा करतील.
नाही.
काय?
पूजा करून झाली आणि आता समोरच 3-4 पाण्याच्या टाक्या आहेत, त्या बघू आपण आणि गड उतार होऊ. जास्त काही अवशेष नाही आहेत किल्ल्यावर, कारण हा वॉच टॉवर म्हणून यूज केला जायचा पहिल्या जमान्यात. या बघा समोरच, हे बघा. तिन्ही टाक्यामध्ये पाणी आहे, पण पिण्यायोग्य नाही आहे पाणी. मधमाशा पूर्ण आहेत. आणि इकडे सुद्धा एक पाण्याची टाकी आहे. तर आपण आहे आता एकदम किल्ल्याच्या टॉपला. आपल्याला इथून दिसत आहे हा तुंग किल्ला आणि हा समोर आहे मृगगड, तो आहे लोणावळ्याचा नागफणी म्हणजे ड्युक्स नोज. तर पूर्ण गड एक्सप्लोअर केला. गडावर अवशेष वगैरे असं काही नाही, फक्त
ए गडे
आहे ना माझं.
पाण्याच्या टाक्या आहेत. आणि आम्ही आता गड उतार होतोय.
अरे.
आम्ही गड उतार झालोय आता, पूर्णपणे एक्सप्लोअर केला गड. गड म्हणजे काय अवशेष वगैरे काहीच नाही त्याच्यावर, पाण्याच्या टाक्या आहेत फक्त. विशालने बनवलेलं होतं मगाशी खून, आणि ते आता आम्हाला कामं आलंय. चला तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, पुढच्या जर्नीमध्ये आणि पुढच्या ॲडव्हेंचर भरलेल्या ब्लॉगमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.